Rahul Gandhi आरोप करतात ना, कुणी कोणा आरोप तसा करू शकत नाही. काहीतरी पुरावा असल्याशिवाय ते आरोप करू शकत नाही.
आता ह्यांचं सरकार यावं म्हणून मतचोरी झाली.
पण निवडणूक आयोग काय त्यांना प्रतिसाद देताना दिसत नाही. आणि तिथं अपयश झाकण्यासाठी कुठेतरी ते म्हणतायत की मतचोरी झाली, मतचोरी झाली.
नक्कीच संविधान आणि देशाची लोकशाही धोक्यामध्ये आहे असं आम्हाला मतदार म्हणून वाटतं.
काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर निशाणा साधलेला आहे. निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने मतचोरी झाली आहे असं काही पुराव्यांच्या आधारे Rahul गांधींनी मांडलंय. विशेष म्हणजे निवडणूक आयोगावर आणि मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्यावर त्यांनी आरोप केलेले आहेत. गंभीर असे हे आरोप आहेत. कर्नाटकमधल्या काही मतदारसंघांचं उदाहरण त्यांनी दिलंय आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या मतदारसंघाचा सुद्धा त्यांनी आधार घेतलेला आहे आणि त्याच्या आधारे त्यांनी ते गंभीर आरोप केलेले आहेत.
Rahul Gandhi आरोप करतात ना, कुणी कोणा आरोप तसा करू शकत नाही. काहीतरी पुरावा असल्याशिवाय ते आरोप करू शकत नाही. मी जर मी जर मला जर कोणी काय बोललं तरच मी कोणाला तरी काय बोलन ना. ते कस तसं कसं बोलन कोणालाही काय, बरोबर. डिलीट बाई यांच्या ह्या लोकांचं जे खासदार असतात, आमदार असतात, त्यांच्या वार्डमध्ये जे काय असतात त्यांचा दबाव असतो. त्या दबावामुळे काही लोक चला ज्यांची आठ आहे ना मग दहा लावा ना, त्यांचा हात आहे त्यांचा, त्यांच्यासाठी ते करतात तसे. एकटा माणूस काय करणार, एकटा Rahul Gandhi काय करणार, यांचं सगळीकडे हात आहे. मतदानाच्या ह्याच्यामध्ये मतचोरी झालेली आहे. हा, त्याचं कारण का की प्रत्येक वेळेस आज गेल्या तिसरा टप्पा आहे हा. तिसऱ्या टप्प्यात एकदा तरी ह्यांचं कुणीतरी येऊ येऊ शकतं का नाही? तिन्ही वेळा हेच येऊ शकतात काय? त्याचा अर्थ काय होतो, लोकांना वाटतं जे यांनी हेच घोटाळा काहीतरी केलेला आहे. किंमतच नाही आमच्या मताला, काय किंमत. आम्ही आम्ही एखादा समजा नातेवाईक निवडला किंवा एखादा मित्र निवडला किंवा एखादा पक्ष निवडला किंवा एखादा आमदार आमच्या जवळचा खासदार निवडला, त्याला आम्ही मत देऊन आमचं फेल जाते आणि दुसरे निवडून येतात. मग आमचा काय उपयोग होतोय? काहीच नाही उपयोग होत आमचा.
ते खरं आहे, ते खरं आहे ते.
पण का असं वाटतंय?
असं का आता त्यांच्या हातात सगळं सरकार आहे म्हणलं त्यांचाच ताबा चालू आहे ना. हो बरोबर, अपमानच आहे ना. त्यांना जे मिळायला पाहिजे त्या पक्षाला मिळतच नाही, भलत्याच पक्षाकडे जाऊन हे होतंय ते. Rahul Gandhi जे मतदान जे म्हणतात ना त्याच्याबद्दल काय बदल नाही, बरोबर आहे त्यांचं म्हणण्याचं उद्देशन बरोबर आहे.
ते म्हणतात मतचोरी झाली.
हा, मतचोरी झाली असं बरोबर आहे. आता ह्यांचं सरकार यावं म्हणून मतचोरी झाली. अशा पद्धतीने होत असलं तर आमच्यासारखा सामाजिक माणूस तर ह्याच्यामध्ये होऊ शकतो ना. आमच्या माणसाची किती दिशा बोलू.
अनेक मतदारांची नावं मतदार यादीतनं गायब झाल्याचा आरोप खासदार Rahul गांधींनी केलेला आहे. असे मतदार होते की ज्यांची फिक्स मतं ही काँग्रेसला जाणारी होती, त्या मतदारांची मत नावं ही डिलीट केली असं एकीकडे ते म्हणतायत, तर दुसरीकडे ज्या लोकांचे मोबाईल क्रमांक किंवा ओटीपी वापरण्यात आलेले आहेत त्याबद्दल ज्यांचे ते मोबाईल आहेत, नंबर आहेत, त्यांना याबद्दल काहीही माहिती नाही आणि अशी काही माणसं होती त्या माणसांना सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये हजर केलं होतं.
निश्चितच देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi जे बोलतायत ते सत्य बोलतायत आणि त्यांच्या बोलण्यातनं दिसून येते. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत त्या सत्य आहेत. आणि कर्नाटकातली आपण जर पाहिलं ती सीआयडी वारंवार त्यांना पत्र लिहिते, ते सत्यपत्र आहेत, पण निवडणूक आयोग काय त्यांना प्रतिसाद देताना दिसत नाही. आणि आता असं स्पष्ट दिसतंय की ही जी निवडणूक आयोगाचा जे संगनमत आहे सत्ताधारी पक्षासोबत ते स्पष्ट दिसतंय. निवडणूक आयोगानं यावर योग्य स्पष्ट Rahul Gandhi विरोधी पक्षनेते जे आरोप करतायत त्या प्रश्नांवर उत्तर देणं गरजेचं आहे. दुसरंच काहीतरी भूलथापा हे निवडणूक आयोग उत्तर देत आहेत, चुकीचं म्हणजे चुकीच्या प्रश्नाची चुकीची उत्तरं देत आहेत, तर हे बरोबर नाही. निवडणूक आयोगानं लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi जे प्रश्न विचारतात त्याची उत्तरं द्यायला हवी. निवडणूक हरल्याच्या नंतर आतापर्यंत अनेक वेळा Rahul गांधींनी असेल किंवा विरोधी पक्ष पक्षांनी अशा प्रकारचा प्रोपोगंडा होण्याचा प्रयत्न केलाय. बऱ्याचदा ज्याप्रमाणे विद्यार्थी पेपर फेल केल्याच्या नंतर हा आपल्या पेपरच चुकीचा होता, प्रश्न चुकीचे होते किंवा नाचता येईना अंगण वाकडे, आपल्या मराठी भाषेमधली एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे, तर अशा प्रकारेच आहे की Rahul गांधींनी पब्लिकला अपील होईल अशा प्रकारची कुठली भूमिका घेतली नसावी. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मॉब त्यांना तेवढा जमवता आला नाही. त्यांच्याकडे काही प्रमाणात लोक त्यांना जोडलेले असतील, परंतु मोठ्या प्रमाणात अपील होईल अशा प्रकारची कुठलीही Rahul गांधींनी भूमिका पब्लिकला मांडली नाही. आणि तिथं अपयश झाकण्यासाठी कुठेतरी ते म्हणतायत की मतचोरी झाली, मतचोरी झाली, पण मतचोरी म्हणण्यापेक्षा मत मनातून चोरी तर झाली नाहीत ना, याचाही Rahul गांधींनी कुठेतरी याचा विचार केला पाहिजे.
सामान्य मतदार म्हणून मला एवढंच वाटतं की आम्ही जो योग्य व्यक्ती निवड करतोय त्याची त्यालाच मतदान केलं पाहिजे. जर दुसऱ्या कोणाला मतदान जात आहे असे आरोप होत आहे तर निवडणूक आयोगाने त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि कुठे ना कुठे काहीतरी झालंच असेल ना, असं कोणीच मत निवडणूक आयोगावर असा संशय नोंदवणार नाहीये. हे लोकशाही आहे. जर लोकांचे प्रश्न आहेत तर ते आपल्या सरकारने त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आणि प्रशासनाने त्याच्याकडे त्याच्या त्या शंकेचं, जरी ती शंका आहे तर त्याच्या शंकेचं निवारण कसं होईल याबाबत बोललं पाहिजे आणि त्याच्या त्याविषयी त्यांनी कार्य केलं पाहिजे.
Rahul गांधींनी काल जे आरोप केलेले आहेत की इलेक्शनमध्ये वोट चोरी झालेली आहे, तर ते नक्कीच गंभीर आरोप आहेत. यावर संसदीय कमिटीच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे. जर आपण लोकशाहीमध्ये जर लोकांच्या मतदारांच्या मताला जर किंमतच नसेल आणि निवडणूक प्रक्रियेमध्येच गैरव्यवहार होत असेल तर मग काय कशाला मतदान करायचंय? नक्कीच संविधान आणि देशाची लोकशाही धोक्यामध्ये आहे असं आम्हाला मतदार म्हणून वाटतं. तर याच्यावर संसदीय समिती बसून किंवा सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घेऊन याची चौकशी होऊन लवकरात लवकर सत्तेसमोर आणणं गरजेचं आहे असं आम्हाला एक मतदार म्हणून वाटतं.
एकूणच गंभीर स्वरूपाचे जे आरोप आहे ते Rahul गांधींनी अर्थात केले होते आणि आता या संपूर्ण प्रकरणाबाबत Rahul गांधींचा खरं तर हा पहिल्यांदा आरोप नव्हता, यापूर्वी सुद्धा त्यांनी पत्रकार परिषद घेत हा आरोप केला होता आणि आता सुद्धा Rahul गांधींनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर निशाणा साधलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत सर्वसामान्य नागरिकांना, खास करून पुणेकरांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी मी आता आलेली आहे. बघूयात पुणेकर नेमकं काय म्हणतायत.